You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
अण्णाभाऊंनी साहित्यातून झुंजार आणि लढवय्या कामगारांचे जग मांडले. साहेबराव शंकरराव काते. ahmednagar लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा शहर जिल्हा उपाध्यक्ष, बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हाध्यक्ष, भारतीय लहुजी सेना जिल्हा संपूर्ण प्रमुख, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे युवक संघटना जिल्हाध्यक्ष साहेबराव शंकरराव काते वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सिद्धार्थनगर येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
राव शंकर काते, राहणार लालटाकी, भारस्कर कॉलनी, ahmednagar. मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती जमातीचा जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा मी नगर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. मी ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंती निमित्त अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापाशी सिद्धार्थनगर ahmednagar या ठिकाणी आमचा सर्व समाज आणि त्यांना अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व नगर जिल्ह्यामधला सगळा समाज, आमचा सर्व मातंग समाज, सर्व इतर सर्व समाज आमच्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याला हार घालण्यासाठी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी आम्ही सर्व लोक जमतात, कार्यकर्ते, इतर सर्व समाजाचे बी लोक येतात आणि पुष्पहार अर्पण करण्यात अण्णाभाऊ साठेंना. अण्णाभाऊ साठेंनी जे काही काम केलेलं आहे ते काम बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंग फिरून सगळं काही काम हे समाजासाठी महाराष्ट्रात नाही भारतामध्ये चांगलं काम झालेलं आहे. ते समाजाचा आमचा नेता आहे, समाजाचा भारत भूषण आहे. आम्ही एक सरकारला विनंती केलेली आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे तसंच आमची बी जयंती एकशे चार जयंती निमित्त आम्ही सरकारला प्रत्येक वर्षी विनंती करतो. कलेक्टर साहेब असू, मुख्यमंत्री असू, पंतप्रधान असू, आम्ही फॅक्सनी कळवतो, एस पी कलेक्टरला कळवतो की अण्णाभाऊ साठेंच्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा ही आम्ही कळकळून दरवर्षी विनंती करतो. परंतु सरकार त्याच्यावर दुर्लक्ष करतंय आणि दर जयंतीला महाराष्ट्रामध्ये नाही पुऱ्या भारतामध्ये जशी सुट्टी लागती बाबासाहेब आंबेडकर जयंतीला, इतर दुसऱ्या बी जयंतीला आमच्या अण्णाभाऊ साठे जयंतीला सुट्टी देत नाहीत. ह्या वेळेस सुट्टी पाहिजे आम्हाला, म्हणून आम्ही दरवर्षी आम्ही विनंती करतो collector, S P, D G, I G, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती त्यांना बी विनंती आम्ही दरवर्षी करतो की अण्णाभाऊ साठेंच्या याला तुम्ही दरवर्षी सुट्टी द्या.
सरकारी सुट्टी द्या, हक्काची सुट्टी द्या, परंतु दुर्लक्ष सरकार करतंय. दरवर्षी आम्ही इथं भाषणामध्ये उल्लेख करतो, घोषणामध्ये उल्लेख करतो, तरी ते नुसते हा हा म्हणतात आणि दुर्लक्ष करतात. आणि मी, मी दुसरा एक मुद्दा तुमच्यापाशी मांडतो की अण्णाभाऊ साठे हे महामानव आहेत. अण्णाभाऊ साठेंनी आज जगामध्ये त्यांचे पुतळे आहेत. रशियामध्ये पुतळा आहे, मुंबईमध्ये पुतळा आहे, राजस्थानमध्ये पुतळा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता त्यांचे पुतळे उभारण्यासाठी लोकांनी विचार केलेला आहे. आमच्या समाजाचा नाही, इतर दुसऱ्या समाजाचे सुद्धा लोक हे करतात. परंतु मुख्यमंत्री मनोहर जोशी होते वीस पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळेस मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो आणि सरकार होतं शिवसेना भाजपचं. आम्ही अशी जयंतीच्या निमित्त मुख्यमंत्र्याकडे गेलो, आठ दिवस जयंती असताना, आणि मनोहर जोशी हे माझ्याच एकदम जवळचे होते, मला चांगले ओळख ओळखत होते, म्हणून आम्ही शिष्टमंडळ मुंबईला गेलो मंत्रालयामध्ये आणि मुख्यमंत्र्याला विनंती केली की बाबा हो, अण्णाभाऊ साठेंचा परिवार आहे, त्या परिवाराला मुख्यमंत्री निधीतून मदत करा. पंचवीस लाख रुपये मुख्यमंत्र्यांनी दिले आणि अण्णाभाऊ साठेंचं वाटेगाव गाव आहे, तिथं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारण्यात आला. एवढं बोलून मी माझे दोन सं-, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Ahmednagar.